नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण औदुंबर या ठिकाणाबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. श्री दत्त मंदिर औदुंबर. औदुंबर हे महाराष्ट्राच्या सांगली जिल्ह्यातील कृष्णा नदीच्या काठी वसलेले एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. हे ठिकाण श्री दत्तात्रयांचा अवतार श्री नारायण महाराज औदुंबरकर यांच्या तपोभूमीमुळे पवि-, पवित्र मानले जाते. औदुंबर हे आपल्या शांत निसर्गरम्य वातावरण आणि भक्तिभावाने परिपूर्ण परिसरातील प्रसिद्ध आहे. श्री दत्त अवतार नारायण महाराजांचे स्थान असे मानले जाते की श्री नारायण महाराजांनी येथे तपस्या केली आणि अनेक भक्तांच्या समस्या सोडवल्या. त्यांनी कृष्णा नदीची काठी राहून दत्त सिद्धी प्राप्त केली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर औदुंबर वृक्ष आढळतो, ज्याला पवित्र मानले जाते. या वृक्षाखाली ध्यान तप केल्याने भक्तांच्या मनशांतीसाठी मदत होते. कृष्णा नदीच्या पाण्यात स्नान केल्याने भक्तांचे पापमोचन होते अशी श्रद्धा आहे. नरसिंह सरस्वतीचा जन्म कारंजा म्हणजे वराडातला, परंतु कृष्णाकाठ हीच त्यांची आपली कर्मभूमी बनवली. त्यांच्या वास्तव्याने, तपाने आणि लोकोद्धाराच्या कार्याने कृष्णाकाठी औदुंबर आणि नरसोबाची वाडी ही दोन पवित्र क्षेत्रे निर्माण झाली आहेत. कृष्णा नदीच्या ऐलतीरावर भिलवडी आहे व पैलतीरावर औदुंबर हे आहे. सांगलीकडून बसने थेट औदुंबरला पोहोचता येते. तेथे राहण्या जेवणाची व्यवस्था होऊ शकते. शिवाय गावात धर्मशाळाही आहे. श्री नृसिंह सरस्वती हे दत्तात्रयांचे दुसरे अवतार समजले जातात. त्यांच्या तपाच्या तेजाने, शास्त्रतूप आचाराने आणि बुद्धीच्या प्रभावाने महाराष्ट्रात दत्त संप्रदाय सर्वत्र प्रसार पावला. त्यांचे हे कार्य इतके मोठे आहे की लोक त्यांनाच दत्त संप्रदायाचे प्रवर्तक मानतात. त्यांनी सन चौदाशे एक्केचाळीस मध्ये औदुंबर येथे चातुर्मासात वास्तव्य केले. त्यामुळे औदुंबर हे महाराष्ट्रात दत्तस्थान म्हणून प्रसिद्ध पावले. कृष्णेच्या पहिल्या तीरावर अंकलखोप नावाचा गाव आहे आणि ऐल तीरावर भिलवडीजवळ भुवनेश्वरी देवीचे देवालय आहे. भुवनेश्वरी हे शक्तिपीठ असल्यामुळे या परिसरात तपस्वी जनांचा वावर नेहमी असतो. कृष्णेच्या तीरावर वृक्षाच्या दाटीमुळे आपोआपच एकांतमय तपोवन निर्माण झाले होते. या निसर्गसिद्ध तपोवनात औदुंबराच्या दाट शीतल छायेत नृसिंह सरस्वतींनी एक चातुर्मासाचा काळ घालविला आणि या स्थानाला चिरंतन पावित्र्य प्राप्त करून दिले. या पवित्र वातावरणात कृष्णेच्या पवित्र पात्रात स्नान करून आपणास श्री दत्त पादुकांचे दर्शन घ्यायचे आहे. या स्नानांचा घाट प्रशस्त आहे. तुझ्या जळाने मने आमुची तू धवळीत राही, कृतज्ञ भावे तुला वंदिता श्री कृष्णमाई. अशी कृष्णमाईची मनोकामना प्रार्थना करून आणि सुचिर्भित होऊन दत्त दर्शनाला जावयाचे. घाटावरून सरळ पादुकापर्यंत जाता येते. हा घाट येथील ब्रह्मानंद स्वामींचे शिष्य सहजानंद स्वामी यांनी दत्त भक्तांकडून आर्थिक सहाय्य गोळा करून विसाव्या शतकात प्रारंभी बांधविला आहे. दत्तचरणाचे दर्शन घेऊन आपणास प्रदक्षिणा पूर्ण करू लागला की बाजूच्या ओवाऱ्यातून दत्तभक्त गुरुचरित्राचे पारायण करीत असताना दिसतील. दत्त संप्रदायात कठोर तपाचरणाला फार महत्व आहे. अत्यंत काटेकोरपणाने आचार धर्माचे पालन करणाऱ्याला दत्त साक्षात्कार सुलभ होतो, अशी संप्रदायाची श्रद्धा आहे. गोरक्षनाथ, चांगदेव राऊळ, जनार्दन स्वामी, एकनाथ, दासोपंत, निरंजन, रघुनाथ इत्यादी थोर दत्तभक्तांनी नावे आठवताच त्यांच्या निग्रही तपाचाराचा इतिहास आपल्याला नतमस्तक बनवतो. या ठिकाणी स्वतः नृसिंह सरस्वती चार महिने एकांताचा आनंद लुटीत राहिले होते. त्या ठिकाणी त्यांचे चरित्राचे आणि उपदेशाचे चिंतन करीत राहण्यास औचित्य आहे. त्यामुळे आपोआपच तपाला अनुकूल मानसिक बैठक लागते. मंदिराच्या परिसरात औदुंबर वृक्षाची घनदाट छाया आहे. आकाशात सूर्य तळपत असताना जमिनीवर छाया प्रकाशाची जाळीदार रांगोळी तरळत राहते. या औदुंबराच्या छायेतून मंदिर प्रदक्षिणा करून वरच्या आजोबा वडाखालच्या वाटेने गेले की ब्रह्मानंद स्वामींचा मठ लागतो. हे सप्तपुरुष अठराशे सव्वीसच्या सुमारास गिरनारहून औदुंबर क्षेत्री आले आणि इथेच एक मठी उभारून त्यांनी तपश्चर्या केली. या शांत, प्रसन्न आणि पवित्र वातावरणात त्यांना तपाला सिद्धीचे यश प्राप्त झाले आणि अखेर इथेच त्यांनी समाधी घेतली. त्यांच्याबरोबर मेरुशास्त्री नावाचे एक विद्वान गृहस्थ होते. त्यांनी ब्रह्मानंदाच्या साह्याने हठयोग्य प्रदीपिका या योगशास्त्रावरील प्रसिद्ध संस्कृत ग्रंथावर ज्योत्स्ना नावाची टीका लिहिली. ब्रह्मानंदांनी शिष्य सहजानंद स्वामी यांनी भक्त भाविकाकडून वर्गणी गोळा करून औदुंबरचा प्रशस्त घाट बांधण्याचे सहकार्य केले. या ब्रह्मानंद मठातच श्री वासुदेवानंद सरस्वती दत्त संप्रदायातील एक अवार्चीन सत्पुरुष यांनी आपल्या जीवन साधनेची पहिली पावले टाकली होती. पुढे या मठात श्री नारायणानंद तीर्थ या नावाचे एक सत्पुरुष राहत असत. औदुंबर क्षेत्री चैत्रात कृष्णामाई उत्सव, श्रीपाद श्री वल्लभ उत्सव, श्री नृसिंह सरस्वती जन्मोत्सव, दत्त जयंती असे उत्सव साजरे केले जातात. ह्या अत्यंत रमणीय दत्त क्षेत्राला अवश्य भेट द्यावी. पावसाळ्यात श्रींच्या पादुका कृष्णेच्या महापुरामध्ये बुडून जातात आणि त्यामुळे नित्य उपासना व दर्शन अशक्य होऊन बसते. ही अडचण दूर करण्यासाठी सन एकोणीसशे सव्वीस मध्ये उंच जागी एक देवघर बांधले आहे. पावसाळ्यात देव तेथे नेतात आणि तेथेच पूजा अर्चा होते. क्षेत्रातील नित्य नैमितीने उपासनेसाठी अनेक सरदार स्थानिकांकडून दाने व इनामे मिळाले आहेत. मंदिरात परिसरात औदुंबर वृक्षाची घनदाट छाया आहे. आकाशात सूर्य तळपत असताना भूमीवर छाया प्रकाशाची रांगोळी तळपत राहते. या क्षेत्रात ब्रह्मानंद स्वामींचा मठ आहे.
औदुंबर हे आत्मशुद्धी आणि दत्तभक्तींच्या उन्नतीसाठी आदर्श तीर्थक्षेत्र आहे. येथे येऊन भक्त आपल्या समस्या सोडवून शांती अनुभवतात. श्री नारायण महाराजांच्या कृपेने भक्तांचे जीवन आनंदी व सुखद होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे ही औदुंबरची माहिती आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.